नमस्कार, मी Ashvin Mahajan. तुम्ही Lokmat पाहताय, महाराष्ट्राची बातमी या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत Lokmat व्हिडिओचे संपादक ashish jadhao sir आणि आपला आजचा विषय आहे बोगस मतदार, पैसे, मुजोरी, निवडणुकीचा खेळ कोणी मांडलाय. आपल्याला माहिती आहे की आज नगरपंचायत नगर परिषद निवडणुकीसाठी मतदान होतं. अनेकांना माहीत नसेल कारण की हे काही तालुक्याच्या ठिकाणी ठराविक शहरांमध्येच हे मतदान पार पडलं, त्यामुळे मतदानाची टक्केवारी ही काही प्रमाणात आलेली आहे. कुठे 40% झालं, कुठे 50% झालं, कुठे 60% झालं. पण चर्चा ही रंगली की जो काही काल एक GR आला किंवा काल एक सूचना अशी आली की जो काही निकाल अपेक्षित होता उद्या म्हणजे 3 तारखेला, तो आता 21 तारखेवर गेलेला आहे. कारण की काही निवडणुका, काही ठिकाणी ज्या निवडणुका आहेत, काही ठिकाणी प्रभागाच्या आहेत, काही ठिकाणी नगराध्यक्षपदाच्या आहेत, या निवडणुका पुढे ढकललेल्या आहेत, म्हणजे तो कार्यक्रम पुढे ढकललेला आहे. त्यामुळे त्यासाठी जे मतदान अपेक्षित आहे ते साधारण 20 तारखेला मतदान अपेक्षित आहे. त्यामुळे निकाल हा सगळा 21 तारखेला लागेल. त्यामुळे जी काही गुलालाची तयारी केली जात होती की आता आज मतदान झालं की उद्या आपण गुलाल टाकायला मोकळे, तसं होणार नाही आहे. अजून साधारणतः 18-20 दिवस ही गुलालासाठी वाट बघावी लागणार आहे. या दरम्यान आपण पाहिलं की ज्या काही लोकसभा विधानसभा निवडणुका आपण पाहतो की थोड्या शिस्तबद्ध पद्धतीने होतात, माध्यमांचं लक्ष असतं, यंत्रणेचं लक्ष असतं, पण ग्रामपंचायतच्या निवडणुका वेगळ्या पद्धतीने असतात. तसंच काहीसं या नगरपंचायत नगरपरिषद निवडणुकीत पाहायला मिळालं की अगदीच कुठे पैसे वाटपाच्या गोष्टी समोर आल्या, पैसे पकडले गेलेत, कुठे अगदी एकमेकांना बंदुका लावल्या गेल्यात. बीडमध्ये पाहिलं की अगदी थेट माजी आमदार पवार जे आहेत, लक्ष्मण पवार यांच्या घरासमोर पंडितांचे कार्यकर्ते गेले आणि लक्ष्मण पवार हे बंगल्यातून बाहेर येऊन अगदी मारायला धावत होते. असं गणित बीडमध्ये पाहायला मिळालं. बीडमध्ये बीड शहरात सुद्धा हाणामारी पाहायला मिळाली. संतोष बांगरांनी तर कहर केला. अगदी एका ज्या महिला होत्या त्यांना तर सांगतायत की बाबा हे बटन दाबा. संतोष बांगर स्वतः मतदान करायला गेले आणि त्याचा व्हिडिओ काढतायत, मी कोणाला मत देतोय. आता बांगर आहात तुम्ही, तुम्ही कोणाला मत देणार हे सगळ्यांना माहिती आहे, तर त्याचा व्हिडिओ काढायची काय गरज आहे? हे देखील चित्र आपण पाहिलं. काही ठिकाणी तर अगदी असे आरोप झालेत की बाबा बोगस मतदार आले, जे संजय गायकवाड आमदार आहेत त्यांचे पुत्र तर एक बोगस मतदार एक जणाने पकडला, त्याला मारहाण केली, त्यानंतर पोलीस तिथे होते पण हा भाई त्याला म्हणतोय की तू जा बाबा इथून निघून जा, असं देखील चित्र समोर आलं. त्यामुळे खेळ चाललाय का, अशी जी ग्रामपंचायतमध्ये गावात निवडणूक होते तिथे अशा सगळ्या गोष्टी होत असतात, असा खेळ चाललाय का, अशी चर्चा आता सुरू झाली की निवडणूक आयोग करतंय काय, पोलीस प्रशासन करतंय काय, हाणामारी होते, बोगस मतदार आहेत, पैशाची वाटप होते, निलेश राणे समोर आले, सगळे या निवडणुकीत पाहायला मिळालं. त्यामुळे लोकसभा विधानसभेपेक्षा आता तिसरी निवडणूक आहे गेल्या 1.5 वर्षातली महाराष्ट्रातली, तिथेच असा बट्ट्याबोळ पाहायला मिळाला. अजून महापालिका यायची, जिल्हा परिषदा यायच्यात, तेव्हा तर काय काय होईल. सर काय वाटतंय, बोगस मतदार दिसले, जी काही चर्चा कागदावर व्हायची किंवा PPTत दाखवायचे नेते मंडळी, आता तर बोगस मतदार लोकांनी स्वतः पकडले. परळीमध्ये देखील काही ठिकाणी आरोप झालेत, मतदान केंद्रांवर काही नेते गेलेत, पैसे देखील दिसले, निलेश राणेंनी पैसेच दाखवले, काही ठिकाणी तर पैसे पोलिसांनी काढून मोजलेत. त्यानंतर मुजोरी, हाणामारी, नेतेच हाणामारी करतात. काय वाटतंय सर, सगळा खेळ खंडोबा झालाय का निवडणुकीचा? लोकांना सुद्धा इंटरेस्ट वाटत नाहीये निवडणुकीत.
महाराष्ट्रामध्ये गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये खास करून 2024ची जी लोकसभा निवडणूक झाली त्यामध्ये हे चित्र पहिल्यांदा दिसलं की पैशांचा सर्रास खप सगळीकडे चालला आहे. म्हणजे तेव्हाही हे प्रश्न उपस्थित झाले होते की इतक्या मोठ्या प्रमाणात मतांची बोली किंवा मतांसाठी बोली लावली जाते आहे, पैसे वाटप होत आहे, पैशांच्या राशीच्या राशी ह्या रिकाम्या केल्या जातात आणि हे उघडपणे होत आहे. तेव्हाही केंद्रीय निवडणूक आयोगाच्या अखत्यारीतली ती लोकसभा निवडणूक होती. राज्यातले जे मुख्य निवडणूक अधिकारी, त्याचबरोबर अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या अखत्यारीत ती निवडणूक चालली होती. राज्याचे जे मुख्य महसूल सचिव असतील ते, त्याचबरोबर राज्याच्या पोलीस महासंचालिका यांच्या सगळ्यांच्या अखत्यारीमध्ये ती निवडणूक होती. तिथंही पैसे वाटप झालं होतं. महाराष्ट्रात यापूर्वी पैसे वाटप होत असे, पण आता पैशांच्या राशी ज्या सढळ हस्ते वाटप होत आहे तो एक चर्चेचा विषय झाला. त्यानंतर विधानसभा निवडणूक आली मागच्या वर्षी. त्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा ते चित्र दिसलं, किंबहुना त्यामध्ये जास्त दिसलं. याचं कारण असं की दुपारी 3 नंतर मतदानाचा वेग वाढला, शेवटच्या तासामध्ये तर तो जास्त वाढला आणि याला कारणीभूत होतं पैशाचं वाटप. यावरती फारसं बोललं जात नाही, पण खरंच पैशांच्या राशी या महाराष्ट्रामध्ये लोकसभा, विधानसभा, अगदी बारामतीतल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्यात सुद्धा दिसलं. साखर कारखान्याची एक निवडणूक, तिथं सुद्धा मतांसाठी बोली लावली गेली, तिथं सुद्धा पैशांच्या राशी ह्या रिकामा झाल्या. अशी चर्चा, तसे आरोप हे झाले, तसे FIR नोंदवले गेले. सांगायचं तात्पर्य असं होतं की ही जी निवडणूक आहे ही राज्य निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत होती. अनेक जण म्हणतायत की राज्य निवडणूक आयोग हे संविधानिकदृष्ट्या स्वायत्त आहे. होय, राज्यघटनेच्या अर्थात संविधानाच्या अनुच्छेद 243 के नुसार सर्व राज्यांच्या राज्य निवडणूक आयोगांची स्थापना होते आहे. पण त्यांना जो स्टाफ पुरवला जातोय, त्यांचं जे बजेट दिलं जातंय ते राज्य मंत्रिमंडळाला अधीन राहून राज्य सरकार देत आहे आणि एक प्रकारे राज्य मंत्रिमंडळाच्या निर्णयाला बांधील राज्य निवडणूक आयोग काम करतं. फक्त निवडणूक घेण्याची जबाबदारी ही राज्य निवडणूक आयोगावरती आहे. ती त्यांनी इक्वल प्लेइंग फील्ड ही सर्वांना करून देऊन निपक्षपातीपणे निर्भीड वातावरणामध्ये निवडणुका कंडक्ट करायच्या आहेत, घ्यायच्या आहेत. तिथे राज्य सरकार किंवा राज्य मंत्रिमंडळाचं ऐकायचं नाही आहे. आणि एकदा का खास करून या निवडणुकीमध्ये जी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लागली आहे, ज्यामध्ये 246 नगरपालिका नगरपरिषदा, 42 नगरपंचायती, 336 पंचायत समित्या, 32 जिल्हा परिषदा आणि 29 महापालिका, सर्वच्या सर्व महापालिका, आणि एक एवढा भरगच्च कार्यक्रम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचा हा राज्य निवडणूक आयोगाकडनं घेतला जातोय. पण मग पहिल्या दिवसापासून काही ना काही गोष्टी निघत गेल्या. जसं की मतदार यादी, 1 जुलै 2025ची मतदार यादी जैसे थे मानून तुम्ही ती घ्या असं राज्य निवडणूक आयोगाला केंद्रीय निवडणूक आयोगानं सांगितलं. ही बाब मी जी सांगतोय ही खूप महत्त्वाची आहे. यापूर्वी सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राज्य निवडणूक आयोग आणि राज्यातले मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या समन्वयानं मतदार याद्या ह्या अपडेट केल्या जायच्या, त्याचं समरी रिव्हिजन हे केलं जायचं. पण यावेळेस केंद्रीय निवडणूक आयोगानं राज्य निवडणूक आयोगाला हे सांगितलं की तुम्ही मागच्या विधानसभा निवडणुकीची जी 2024ची झाली तीच यादी गृहीत धरा, 1 जुलै 2025ला ती जैसे थे परिस्थितीमध्ये आहे ती मतदार यादी तुम्ही <clears throat> अंमलात आणा. आता याचा अर्थ काय होतो? आपली जी मतदार यादी आहे जी या निवडणुकांसाठी वापरली जाते आहे ती मागच्या 30 ऑक्टोबर 2024ला लॉक झालेली आहे. 30 ऑक्टोबर 2024ला जेवढे जण त्या मतदार यादीमध्ये असतील तेच आता मतदान करण्यास पात्र आहे. नंतर घोळ काय पुढे आला की त्या यादीमध्ये लोकसभेची निवडणूक आणि विधानसभेची 2024ची निवडणूक या दरम्यान ऑगस्ट आणि सप्टेंबर 2 महिने जे समरी ड्राईव्ह चालला किंवा रजिस्ट्रेशन ड्राईव्ह चाललं मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांच्या अखत्यारीत, त्यामध्ये 40 लाख मतदार वाढले. आता हे जे 40 लाख मतदार जर का वाढले असतील तर मग ती यादी नक्कीच वाढलेली आहे. कधीपर्यंत? लक्षात घ्या, 30 ऑक्टोबर 2024 पर्यंत. 2 महिन्याच्या ड्राईव्हमध्ये 2 निवडणुकांदरम्यान एकाच वर्षात साधारणतः 4.5-5 महिन्यामध्ये जर का 40 लाख मतदार वाढले असतील, एवढा त्याचा रेट असेल, तर मग गेल्या वर्षभरात 30 ऑक्टोबर 2024 ते आपण 1 नोव्हेंबर 2025 पकडूया, या काळामध्ये किती वाढले असतील? जर का आपण एक साधं कॅल्क्युलेशन केलं तर नक्कीच वाढले असतील. किंवा ठीक आहे, तुम्ही समरी रिव्हिजन काही केलंच नाही, मतदार नोंदणी केलेली नाही आहे स्वतःहून, पण ज्यांना असं वाटलं की समजा माझा मुलगा आहे, त्यानं वयाची 18 वर्ष पूर्ण केलेली आहे आणि मला असं वाटतं की त्यांनी या निवडणुकीमध्ये मतदान करावं, आणि त्यानं जाऊन जर का तहसील कार्यालयामध्ये स्वतःचं मतदार ओळखपत्र काढलं असेल, मतदार यादीत त्याचं नाव आता येत नाहीये, पण त्याच्याकडं मतदार यादी नाव जाण्यासाठी जे मतदार ओळखपत्र झालंय ते पाहिजे की त्यांनी वयाची 18 वर्ष पूर्ण केलेली आहे, तो मतदानाचा हक्क बजावायला सक्षम आहे आणि त्याच्याकडं election identity card, voter card मिळालेला आहे. पण त्याला आता करता येणार नाही. कारण काय? मतदार यादी ही 1 जुलै 2025ची धरली आहे. 1 जुलै 2025ची मतदार यादी जरी धरली ती तुम्ही पकडा म्हटलंय, तरी पण आपल्याकडे शासनाच्या वतीनं ना राज्य निवडणूक आयोग, ना मुख्य निवडणूक अधिकारी, ना केंद्रीय निवडणूक आयोग यांच्यामार्फत 30 ऑक्टोबर 2025 नंतर मतदार यादीत एकही ॲडिशन डिलिशन झालेलं नाही. मग अशा वेळेस राज्य निवडणूक आयोगाला हे सवाल विचारले गेले की ठिकठिकाणी राहुल गांधींनी जशी पत्रकार परिषद घेतली, प्रेझेंटेशन केलं, महाराष्ट्राच्या या मतदार यादीमध्ये दुबार नावं आहेत, तिबार नावं आहेत, बोगस मतदारांची नावं आहेत, काही ठिकाणी आधार कार्ड बोगस लावल्याच्या कंप्लेंट्स आहेत. त्यावर राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी उत्तर दिलं की सॉरी, तो काही प्रांत आमचा नाही, आम्ही मतदार यादीमध्ये डिलिशन किंवा ॲडिशन करत नाही. आम्हाला जसं सांगितलं की 1 जुलैला जी विधानसभेची मतदार यादी असेल ती तुम्ही वापरा, आम्ही ती वापरतो आहोत. त्यानंतर काय झालं? त्यानंतर हे झालं अश्विन की मतदार यादी ती अंमलात आणली आणि मग जसा जसा नगरपालिका, नगरपंचायती, महापालिका, जिल्हा परिषद या हद्दीमध्ये त्या <clears throat> मतदार याद्या ठिकठिकाणी उपलब्ध व्हायला लागल्या, लोकांनी याद्या घेतल्या, त्यामध्ये एक नाव मतदाराचं 103 वेळा, 102 वेळा, एका ठिकाणी 10 नावं आणि मग दुबार तिबार अशी नावं आढळायला लागली. त्यावरती राज्य निवडणूक आयोगानं काय सांगितलं की होय, आता ते मतदार यादीमध्ये डुप्लिकेशन ऑफ नेम्स बरंच आहे आणि पण मग आम्ही त्याला संभाव्य दुबार मतदार म्हणू आणि संभाव्य दुबार मतदार आहे म्हणून आम्ही तिथे डबल स्टार त्याला देऊ आणि मग तो एकाच ठिकाणी कसा मतदान करेल हे बघू. मुंबईमध्ये अशी परिस्थिती आहे की दुबार तिबार मतदार हुडकून काढण्याचं काम पालिकेच्या कामगारांना दिलेलं आहे. म्हणजे राज्य निवडणूक आयोगाकडं स्वतःचा स्टाफ नाही आहे, तो राज्य सरकार महापालिका इकडनं तिकडनं कसं तरी करून त्यांना देतोय आणि ते काम करतात, म्हणजे ते परावलंबी आहे. म्हणजे स्वायत्तता आहे कशानी? स्थापनेची, संविधानिक स्वायत्तता म्हणतात त्याला, राज्यघटनेच्या कलम 243 के नुसार आहे. पण ती स्वायत्तता मर्यादित स्वरूपात आहे, ती सगळी परावलंबी आहे, राज्य सरकार सांगेल तसं आहे. आणि मग इथे महत्वाची भूमिका ही येते की जेव्हा सुप्रीम कोर्ट तुम्हाला ओबीसी आरक्षणाच्या निमित्तानं हे सांगते की मार्च 2022ची जैसे ते परिस्थिती मानून तुम्ही जुन्याच आरक्षणानुसार या निवडणुका घ्या आणि आपल्याकडे आरक्षणाची मर्यादा 50% वर जाता कामा नये. बांठिया आयोगाचा अहवाल हा होता ज्यावरती राज्य निवडणूक आयोगाने तयारी केली होती की 27% ओबीसी आरक्षण आम्ही लागू करू. मग त्यासाठी पुन्हा नव्यानं सर्वे आला, सगळ्या गोष्टी आल्या, ते काही राज्य निवडणूक आयोगाने केलं नाही. याचा परिणाम काय झाला? ठिकठिकाणी अनेक ठिकाणी 50% जी मर्यादा आहे आरक्षणाची ती ओलांडली गेली. इकडं ओबीसी समाज सुद्धा नाराज झाला की तुम्ही आम्हाला 27% कुठं देताय, कुठं देत नाही, जिथं दिलं तिथं मर्यादेचं उल्लंघन झालं म्हणून मग निवडणूक ही कचाटात सापडली आहे. हा एक वेगळा घोळ झाला. आता पहिल्यांदा मतदान झालंय आज 264 नगरपालिका नगर परिषदांसाठी, नगर परिषदा, नगरपालिका आणि नगरपंचायती 264 ठिकाणी मतदान झालं. काय रिपोर्ट्स आहेत राज्यभरातले? पैसे सर्रास वाटले गेलेले आहेत, पोलिसांनी पकडलेले आहेत, कार्यकर्त्यांनी पकडून दिलेले आहेत, बोगस नावं आहेत म्हणून आम्ही तिथं संभाव्य दुबार मतदार म्हणू, स्टार करू वगैरे, ते सगळं फेल गेलेलं आहे. बोगस मतदार पकडले गेले. आणखी काय झालं, याच्या आधी राज्य निवडणूक आयोगानं काही ठिकाणी नगराध्यक्ष बिनविरोध निवडून आले, तिथे उमेदवारी अर्ज मागे घेतले गेले, काही ठिकाणी बाद झाले, अनेक ठिकाणी सर्वच्या सर्व सत्ताधारी पक्षाचे नगरसेवक जिंकून आले, तिथे इतरांचे अर्ज बाद झाले, काहींनी माघार घेतली. हा जो काही सगळा सावळा गोंधळ झाला, मला सांगा हे लोकशाहीला अपेक्षित आहे का? मग राज्य निवडणूक आयोग काय करतंय? राज्य निवडणूक आयोगाला एवढं लक्ष पाहिजे. म्हणजे मी कायदा वाचला की जो उमेदवारी अर्ज एखादा नगराध्यक्ष पदासाठी किंवा वार्डाच्या सदस्यासाठी, नगरसेवकासाठी जो उमेदवारी अर्ज भरतो, त्याला जो तिथला रिटर्निंग ऑफिसर असतो, निवडणूक प्रक्रिया अधिकारी, तो मदतनीसाचं काम आधी करतो की अश्विन अरे तुझी इथं सही राहिली आहे, 4 सह्या करायच्या, 3च झाल्या, ती चौथी कर, किंवा अरे इथं तुझा जन्माचा दाखला तू दिलेला नाहीयेस, तो तू आम्हाला 10वीचा दे, 10वीचं सर्टिफिकेट दे, किंवा इथं आणखीन काही कर. त्याची भूमिका आधी मदतनीसाची ठेवलेली आहे आणि त्याच्या उपर सुद्धा उमेदवार हलगर्जीपणा करतोय, मुदत देऊन सुद्धा ती प्रक्रिया पूर्ण करत नाही, तेव्हा त्याचा अर्ज बाद होतो. उज्ज्वला थिटेंच्या बाबतीत तसंच झालं. त्यांचा मुलगा सूचक आहे, तो सज्ञान आहे, तो 20 वर्ष वयाचा आहे, तो 21 वर्षाचा आहे आज, तरी तो अर्ज बाद झालेला आहे, त्या कोर्टात गेलेला आहे. आता ती अनगरची जी नगरपंचायतीची निवडणूक होती ती सध्या स्थगित आहे आणि कोर्टात जर का नीट यामध्ये तिथला जो निवडणूक प्रक्रिया करणारा जो अधिकारी आहे त्याची भूमिका तपासली, त्यामध्ये कागदपत्र कोणती जोडली होती ही जर का कोर्टासमोर नीट मांडली गेली तर ती निवडणूक रद्द सुद्धा होऊ शकते. मग आता विषय असा आहे की जिथे बिनविरोध निवड झालेली आहे तिथं प्रस्थापितांचीच लोक आहेत, जवळचे सत्ताधारी पक्षाचेच आहेत, आणि आज जिथं जिथं मतदान झालेलं आहे तिथे महायुतीतल्या महायुतीतल्या पक्षांमध्येच भांडणं सुरू आहे. म्हणजे नांदगावचं जे प्रकरण आहे तिथे सत्ताधारी दोन पक्ष आपसात पैसे वाटपाचा आरोप करतायत. अनेक ठिकाणी ही बाब आहे. मग हे का होतंय? राज्य निवडणूक आयोग दुर्लक्ष करतंय का? राज्य निवडणूक आयोगाची जर का ऐपत नाही निवडणुका घेण्याची, हे सिद्ध झालंय का? मग ह्या सगळ्या गोष्टींचा आता साकल्यानं विचार करणं फार गरजेचं आहे की राज्य निवडणूक आयोग बटिकाप्रमाणे वागतंय की राज्य निवडणूक आयोगाकडे यंत्रणाच नाही आहे, किंवा राज्य निवडणूक आयोग इतकं हतबल झालेलं आहे की काय करावं काय नाही हे सुचतंय. म्हणजे लक्षात घ्या की केंद्रीय निवडणूक आयोगाच्या मतदार यादीवरती विरोधक आक्षेप घेत आहेत, खास करून राहुल गांधी काँग्रेस आक्षेप घेत आहेत म्हणून भाजपचे नेते हे त्यांच्यावरती टीका करत होते. आता राज्य निवडणूक आयोगावर आक्षेप कोण घेत आहे? कोणी संताप व्यक्त केलाय? मग प्रत्येक ठिकाणी काही ना काही घोळ येतोय आणि हाच घोळ विरोधक ओरडून सांगत होते तेव्हा त्यांच्याकडं दुर्लक्ष केलं जात होतं. आता ते सगळे येत आहे. दुबार मतदारावर भाजपचे नेते, स्थानिक नेते सुद्धा बोलले आहेत, महायुतीतले नेते सुद्धा बोलले आहेत की हे काय चाललंय, एवढ्या मोठ्या संख्येने बोगस नावं आलेली आहेत. आणि मग ते आज दिसलं सगळं की मतदार यादीतला बोगसपणा हा प्रत्यक्ष बोगस मतदार जेव्हा मतदानाला यायला लागले, पैसे घेऊन मतदान करायला लागले, ते पकडले जाऊ लागले, पैशाच्या राशी ठिकठिकाणी पकडल्या गेल्यात. आणि मग माळेगाव सहकारी साखर कारखाना आणि एखादी नगरपालिका दोन्ही निवडणुका सारख्या प्रत्येक ठिकाणी मतांसाठी बोली लावली जात असेल तर आपली लोकशाही चालली कुठं? ही लोकशाहीची अशी तशी नाहीये, ही लोकशाहीची थट्टा नाहीये. म्हणजे मग निवडणुका घ्यायच्या कशाला? विशेष म्हणजे सगळं झालंय कुठून सुरू? तुम्ही प्रचारामध्ये स्थानिक मुद्द्यांवर प्रचार न करता आम्ही निधी आणून देतो, आम्ही सत्ताधारी पक्ष आहोत आणि आमच्या आमच्यातच आम्ही भांडतो आहोत, लंका दहनापर्यंतचे आरोप करतो आहोत, क्रमांक 1चा पक्ष आमचाच आहे असा दावा करताय, 2ला काय अर्थ नसतो असं सत्ताधारी पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणतोय. तिकडं तळ कोकणामध्ये दोन सत्ताधारी पक्षाचे नेते, घरातलेच बंधू, दोघेही आमदार, वडील खासदार, राणेंविषयी बोलतोय मी, तिथं कलगीतुरा रंगलाय, उपमुख्यमंत्री जात आहेत, त्यांच्या हेलिकॉप्टरमधून बॅगा उतरला अशा आरोप होत आहेत. तिथे एक सत्ताधारी पक्षाचा आमदार एका भाजपच्या कार्यकर्त्याच्या घरी छापा टाकतो प्रायव्हेट, तिथं पैशाची बॅग सापडते, तो आरोप करतो आणि नंतर त्याच्यावरच गुन्हा दाखल होतो निलेश राणेंवर. ते निलेश राणे काल गोंधळ घालत होते की पोलिसांना हे दिसत नाही का, इथे पैसे वाटप चाललंय. म्हणजे जर का आता अश्विन काही गोष्टी दाखवणार आहे त्या जर का नीट बघितल्या तर लक्षात येतंय की ज्यांच्याकडं लोकप्रतिनिधी म्हणून आपण बघावं आणि ज्यांनी निवडणूक प्रक्रियेमध्ये अशी भूमिका वठवली पाहिजे. मला आत्ता कुठेतरी पहिलं ट्विट दिसलंय एक्स पोस्टवरती, एक्स पोस्ट दिसली रोहित पवारांची, त्यांनी पोलिसांचे आभार मानले की तुम्ही बंदोबस्त चोख ठेवला. म्हणजे त्यांच्या मनाप्रमाणे झालं की दुसरीकडचे पैसे वाटू दिले नाहीत किंवा तिथे पैसे वाटले गेले नसतील असं त्यांना मानायचं असतं. हा अपवाद आहे.
पण इतरत्र तसं आहे का? असं का होतंय? मतांसाठी पैशांची बोली का लागते आहे? महाराष्ट्राची ही अधोगती नाही तर काय आहे? मतं विकत घेणे हे कोणत्या नैतिकतेत बसतंय? इतकं अधपतन महाराष्ट्राचं असं का झालंय की स्थानिक सत्ता सुद्धा मिळवण्यासाठी पैशांचा वापर होतोय? म्हणजे सहकारी साखर कारखाना माळेगाव, तिथे अजित पवारांवर हे आरोप केले गेले की मतांसाठी पैसे वाटप झालेलं आहे मोठ्या प्रमाणात. लोकसभेला मी बघितलं, विधानसभेला बघितलं, आता सहकारी साखर कारखाना, आता हे नगरपालिका, उद्या पुढे जिल्हा परिषदा, नंतर पंचायत समित्यांमध्ये सुद्धा हे सुरू होणार. आणि महापालिकांमध्ये काय? महापालिका निवडणुका ज्या आहेत, मुंबईसह MMR region, महत्वाच्या पुणे, पिंपरी चिंचवड, त्यानंतर नाशिक, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, नागपूर या मोठमोठ्या महापालिकांमध्ये काय होईल? म्हणजे जो मतदार आहे, ज्याला आपण मतदार राजा म्हणतो, हा लाभार्थी मेंटॅलिटीत आलाय. दुपारच्या सत्रानंतर मतांसाठी कोण जास्त बोली लावून आपल्यापर्यंत येतंय तो वाट बघतोय का? आणि म्हणून मग शेवटच्या 3 तासांमध्ये मतदानाची टक्केवारी वाढते का? हे प्रश्न जर का उपस्थित होत असेल तर यावर चर्चा कोण करणार? यावर सोल्युशन किंवा तोडगा, उत्तरं कोण काढणार? इथं नैतिकतेचा, नीतिमत्तेचा प्रश्न जर का उपस्थित होत असेल तर याला सामोरं कोण जाणार आहे? आमच्यासारख्यांनी ओरडून काय होणार आहे? आज प्रत्यक्ष महाराष्ट्रामध्ये या 264 ठिकाणी जिथे मतदान झालं, बहुतेक ठिकाणी हे दिसलेलं आहे बोगस मतदारांचा सुळसुळाट. जे जे म्हणून आमदार, लोकप्रतिनिधी किंवा वजनदार नेते, जे प्रस्थापित नेते आहेत त्यांची मनमानी, मुजोरी, दडपशाही, पोलिसांची बग्यांची भूमिका, त्याचबरोबर बोगस मतदारांचा सुळसुळाट, पैशाच्या बोली, पैशाचं वाटप, हे काय? महाराष्ट्रासारखं पुरोगामी राज्य, प्रगतीपथावरचं राज्य, क्रमांक 1चं राज्य, या राज्यात ज्या राज्याचं शहरीकरण 50% जास्त आहे आणि आजची जी निवडणूक आहे ती निमशहरी भागामध्ये होते आहे. बहुतांशी उर्वरित महाराष्ट्रामध्ये, ज्याला आपण ग्रामीण आणि निमशहरी भाग असा जो आहे नगरपालिका, नगरपंचायतींचा, तिथं ही निवडणूक होते आहे. तिथं सुद्धा मतदार राजा हा लाभार्थी मेंटॅलिटीत आणला गेला का? हा खूप मोठा वादाचा आणि चर्चेचा विषय आहे. मला यावरती सोशल सायंटिस्टनी उत्तरं द्यावीत की आमचा मतदार राजा अशा लाभार्थी मेंटॅलिटीमध्ये का आला आणि उद्या महापालिकांमध्ये हाऊसिंग सोसायट्यांपर्यंत हे लोन गेलं तर मला नवल वाटणार नाही.
नक्कीच आज आपण निवडणुकांमध्ये पाहिलं की पैशांचा वापर, नेत्यांची मुजोरी, भांडणं झाली, सगळ्या गोष्टी झाल्या. कारण की सत्ता मिळवायची, वर्चस्व मिळवायचे, शहरावर आपलीच ताकद असली पाहिजे.
असाच प्रयत्न प्रत्येकाने केला आहे. पण पुढे जाऊन आणखीन दोन महत्त्वाच्या निवडणुका बाकी आहेत, त्याने हा पायंडा पडतोय का अशी देखील चर्चा होते. आणि आज मतदान झालंय म्हणजे 21ला जर 18 ते 19 दिवस तुम्हाला मतपेट्या या सांभाळून ठेवण्याची वेळ येते तर पुन्हा EVMशी छेडछाड, बॅटरीची चार्जिंग कमी जास्त हा सुद्धा जो विषय आहे तो देखील चर्चेला जाईल, कारण की निकालानंतर आरोप प्रत्यारोप होतीलच, निकालानंतर एकमेकांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातीलच. सर, अगदी थोडक्यात की 18 दिवस मतपेट्या सांभाळायच्यात, पुन्हा चर्चा होऊ शकते EVMची?
हे बघा, औरंगाबाद खंडपीठानं आज जे काही सांगितलं की तुम्ही उद्याची मतमोजणी रद्द करा आणि ती 20 डिसेंबरला ज्या 24 नगरपालिका नगरपंचायतीमध्ये मतदान आहे, त्याचबरोबर काही प्रभागांमध्ये आज मतदान काही वार्डांसाठी झालंय आणि काही वार्डांसाठी मतदान हे 20 डिसेंबरला आहे. आणि म्हणून मग निवडणूक आयोगानं असंही विचार केला की जर का मतमोजणी आपण सगळी एकत्रित ठेवली 21 डिसेंबरला, तर आज काही प्रभागांमध्ये जिथे आज मतदान आहे त्याच प्रभागामध्ये काही वार्डांचं 20 तारखेला मतदान आहे. जर का निकाल काहींचा उद्या लागला तर त्याचा प्रभाव हा मतदानावरती 20 तारखेला पडू शकतो. म्हणून आपण मतमोजणीच 21ला घेऊ. प्लस न्यायालयामध्ये जे याचिका गेली त्यामध्ये अपिलाचा भाग जो आहे की अपिलासाठी पुरेसा वेळ नव्हता. अपील हा जो विषय आहे की एखाद्याची तक्रार असेल आणि त्याला अपील करायचं असेल तर त्यासाठी तेवढा अवधी दिला पाहिजे आणि ती कमकुवत बाजू बघून मग सांगितलं की नाही, मतमोजणी एकत्रित 21 डिसेंबरला करा. आता प्रश्न असा आहे, जसं तू म्हणालेला आहेस की प्रश्न असा आहे की मतमोजणी ही एकत्रित 21 डिसेंबरला करायची आहे, 18 दिवस मग जिथे आज मतदान झालं त्या EVM सांभाळून ठेवायची आहे. आता ही सांभाळण्याची जबाबदारी कोणाची आहे? राज्य निवडणूक आयोगाची. राज्य निवडणूक आयोग ही कोणाच्या मार्फत सांभाळणार आहे? महसूल खात्याअंतर्गत, महसूल खात्याचीच मदत घेणार आहे. आता राजकीय पक्षांची डोकेदुखी वाढली आहे. तिथं कार्यकर्ते शिफ्टनुसार आता हजर राहतील, त्या उमेदवारांचे कार्यकर्ते, की ती लॉक रूम व्यवस्थित राहील का, तिथे काही गडबड होणार नाही का, तिथे बंदोबस्त नीट आहे का, त्याचबरोबर रोज तो डेटा कलेक्ट करणे की EVM नीट आहेत, त्या मोजणे बॅग, ही सगळी भानगड, ही सगळी कवायत आता आलेली आहे. त्यानंतर इथून पुढं म्हणजे काय, तर 8 तारखेपासून राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपुरात आहे. 2 आठवड्यांचा कार्यक्रम आहे, 15 दिवसांचा. पण आता त्या दरम्यानच प्रचारही करावा लागणार आहे, कारण 20 तारखेला 24 नगरपालिका नगर पंचायतीची निवडणूक आहे. तेव्हा आता त्या अधिवेशनावरही त्याचा परिणाम होईल, नेते तिकडनं सुटतील. कारण आता असं आहे की राज्यातलेही सत्ताधारी जे नेते आहेत ते सगळीकडं प्रचाराला गेलेले आहेत. इतका प्रचार त्यांनी केलेला आहे, ते थोडीच आता विधिमंडळात काम करत बसणार आहेत, तेही पुन्हा उरलेल्या ठिकाणी प्रचार करणार आहेत. पुन्हा त्यांची डोकेदुखी अशी आहे की त्या EVM त्या लॉकर रूममध्ये ज्या आहेत एकत्र ठेवलेल्या, त्या मग तहसीलमध्ये असतील किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी असतील किंवा जिथं असतील तिथंची जी वॉर रूम किंवा त्याला काय म्हणतात
Strong room, strong room.
Strong room, त्या स्ट्रॉंग रूमवर पहारा आणि सर्वांचाच पहारा, पोलिसांचाही असेल आणि पोलीस नीट काम करतात की नाही, ते पहारा नीट देतात की नाही हे बघायला कार्यकर्त्यांच्या शिफ्ट वाईज पहारे असतील. तेव्हा आता ते एक नवीन सुरू झालं. मला असं वाटतं की पुन्हा जसं अश्विन म्हणाला की आरोप होणार, काही ठिकाणी ती बॅटरी उतरणे, हे नसणे, ते नसणे, पुन्हा मग ते जे काउंटिंग एजंट्स आहेत त्यांची डोकेदुखी वाढते आहे. आज जसं पोलिंग एजंट जे होते ते नीट राबले नाही राबले आणि मग तिथं पुन्हा त्याच्यावरनं आरोप, ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. मला एवढंच म्हणायचं आहे की राज्य निवडणूक आयोग जर का सक्षम यंत्रणा घेऊन निवडणुका कंडक्ट करू शकत नसेल आणि प्रत्येक ठिकाणी राज्य निवडणूक आयोगाचा घोळ असेल तर महापालिका, जी मुंबई महापालिकेसारखी महापालिका आहे की जिचं वार्षिक बजेट 75,000 कोटींचं आहे आणि जेवढा सध्या मुंबईचा पसारा आहे, पुढचं बजेट हे 80-85 हजार कोटींच्या घरात जाईल. प्लस केंद्र सरकारचं जे वेगवेगळ्या निधी आणि उपक्रम चाललेले आहेत मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरामार्फत, ते आणखीन ॲडिशनल 50,000 कोटी. एवढं मोठं अर्थकारण मुंबई असेल, ठाणे असेल, नवी मुंबई महापालिका असेल, नाशिक महापालिका असेल, पुणे, पिंपरी चिंचवड महापालिका, नागपूर महापालिका, इतकं मोठं अर्थकारण या महापालिकांचं आहे. तिथे जर का आपण निर्भीड वातावरणामध्ये पारदर्शी पद्धतीनं निवडणुका कंडक्ट करू शकत नसेल तर मग राज्य निवडणूक आयोग करतंय काय आणि आतापर्यंत त्यांनी केलंय काय, हे सवाल उपस्थित होत आहेत. आज औरंगाबाद खंडपीठामध्ये तोच विषय झाला की तुम्हाला सगळ्या गोष्टी करेक्ट करायच्या आहेत, तुम्हाला निस्तारायच्या आहेत आणि त्या निस्तारून तुम्ही या. म्हणजे काय, मला अश्विन एक ब्रेकिंग न्यूज दिसते यामध्ये. या महापालिकांच्या निवडणुका आपण आत्तापर्यंत म्हणत होतो की 21 जानेवारीच्या आत सर्व निवडणुका घ्या म्हणून 15 जानेवारीच्या आसपास मुंबईसह इतर महापालिकांच्या निवडणुका लागतील. I doubt, कदाचित आता राज्य निवडणूक आयोग इतकं हतबल झालेलं आहे की सुप्रीम कोर्टामध्ये उद्या इंटरव्हेन्शन करून सबमिशन देईल की आमची ताकद नाही वेळेत निवडणुका घेण्याची. फेब्रुवारी मार्च या महिन्यामध्ये शाळांच्या परीक्षा, शाळा उपलब्ध न होणे केंद्र म्हणून, आणि मग आमची सगळी अडचण आहे म्हणून आम्ही ह्या महापालिकांच्या किंवा काही जिल्हा परिषदांच्या असतील ह्या पुढं ढकलतो. म्हणजे पुन्हा तोच कार्यक्रम ए रे माझ्या मागल्या, तो कार्यक्रम मेपर्यंत पुढे जाण्याची दाट शक्यता आहे. शुभ बोल रे नाऱ्या असं जरी मी मनात स्वतःशी बजावलं असलं तरी मला हे सांगावंच लागेल की महापालिका निवडणुका पुढं ढकलल्या जाण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे 21 जानेवारीच्याही पलीकडे जाऊ शकतात. म्हणजे आज जो काही गोंधळ झालेला आहे तो बघता तो निस्तारता निस्तारता राज्य निवडणूक आयोग पूर्णपणे हतबल झालेलं असेल, ही बॉटम लाईन आहे.
तर एकूणच या सगळ्या ज्या घटना आज घडलेल्या आहेत आणि या ज्या निवडणुका आहेत याविषयी तुमचंही मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.